जय एकविरा मित्रांनो, नमस्कार मंडळी. तर आपण आता दुसरा व्लॉग तयार करणार आहोत. आपल्याला एकविरे आईच्या कृपा आशीर्वादाने परत एकदा पारंपरिक गाण्याची ऑर्डर आलेली आहे. भिवंडी कांबे गावामध्ये आईचं जय पाटील यांच्या घरी स्थानापन्न होणार आहे. तिथं आईचा थोडा पारंपरिक गाण्याचा कार्यक्रम होणार आहे. तरी आपण आता निघालेलो आहोत पुढच्या प्रवासाला. जय एकविरा मित्रांनो. तर गणपतीचं काम चालू आहे. आम्ही पण गणपतीच्याच कामाला असतो. पेणमध्ये राहणार मुरुड जंजिरा, राजपूर कोळीवाडा आमचा गाव. चला तर आता आम्ही गाडीसाठी, हो चला, आमच्या मालकीने मला आवाज देत आहेत. चला चला तर आता आम्ही आता इथं रिक्षाची वाट पाहणार. बरोबर 2ची ट्रेन हमरापूर रेल्वे स्टेशनपासून 2ची ट्रेन येणार आहे पनवेल. जय एकविरा मित्रांनो. तसेच आपण हमरापूर रेल्वे स्टेशनला आलेलो आहोत. आता आपण जाणार दिवा कल्याणपर्यंत आपलं स्टेशन आहे आणि कल्याणला उतरल्यावर तिथं आपल्याला माणूस घ्यायला येणार आहेत. आता बरोबर 2ची ट्रेन आहे दिवा जाणारी गावाला. तर एकदम सामसूम झालेला आहे. जय एकविरा. आता आपण दिवा स्टेशनवर जाणार. कल्याण स्टेशनला जायचं आहे. जाऊन आपण दिवा स्टेशन करणार, तिथं उतरणार. मंडळी, आपण आता कल्याण स्टेशनला पोचलोच आहोत.
शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली ट्रेन नंबर प्लेटफॉर्म क्रमांक 7 पर आ रही है.
आपण आता कल्याण स्टेशनला पोचलो आहोत. आपण जाणार आता भिवंडी कांबे गावामध्ये जय पाटील यांच्या घरी एकवीरा आईचा स्थानापन्न होणार आहे. तिथं थोड्याच वेळात आपला पारंपरिक आईचा गायनाचा कार्यक्रम सुद्धा होईल आणि आई माऊलीचा एकविरेचा दर्शन सुद्धा तुम्हा सर्व मंडळीला होणार आहे. तरी आता जय पाटील यांचा माणूस आपल्याला कल्याण स्टेशनवर घ्यायला येणार आहे थोड्याच वेळात. जय एकविरा. जय एकविरा मंडळी, सर्वांना नमस्कार माझा. की मगाशी मी बोललो होतो की आम्ही भिवंडी शहरात कांबे कोळीवाड्यात जाणार आहोत आणि तिथं माझ्या मित्राच्या घरी आई एकविरेचा स्थापन्न होणार होते आज. आणि तिथं आज आपला थोडासा पारंपरिक गायनाचा हे कार्यक्रमसुद्धा होणार आहे. आणि आता आम्ही त्यांच्या गावी आलेलो आहोत, कांबे कोळीवाड्यामध्ये आलेलो आहोत. आता चला आपण पण माऊलीचं दर्शन घेऊया.
चला मित्रांनो, बघा माऊलीचं दर्शन घ्या. बघा माऊली किती नटून थटून बसलेली आहे. जय एकवीरा. आणि आता त्या माऊलीचं मी थोड्या प्रमाणात 2-3 शब्दामध्ये तिचा गुण गाईल आणि त्यानंतर आपला काय तो थोडासा कार्यक्रम आहे तो उरकून घेऊ. जय एकवीरा. गोयाली कारल्याच्या डोंगरातून आली, कारल्याच्या डोंगरातून आली, लोणाने घाटातून खंडाले घाटानी गोयाली, लोणाने वाटानी गोयाली, खंडाले घाटानी गोयाली, भिवंडी शहराला ग, भिवंडी शहराला गोयाली, कांबे कोलीवाड्यानु गोयाली, कांबे कोलीवाड्यानु गोयाली, भक्ताचे घराला ग, भक्ताचे घराला गोयाली, सोन्याच्या पावलानी गोयाली, सोन्याच्या पावलानी गोयाली, सोन्याच्या रूपानी ग, सोन्याच्या रूपानी गोयाली, सोन्याच्या रूपानी ग, सोन्याच्या रूपानी गोय तुनी डोंगर सोरीला, गोय तुनी डोंगर सोरीला, गोयाली भिवंडीचे वाट्याला ग, भिवंडीचे वाट्याला गोयाली कांबे ये गावाला ग, कांबे ये गावाला गो लागली सोन्याची पावला गो, लागली सोन्याची पावला आली प्रवीण भक्ताचे घरी ग, जय भक्ताचे घरी आली, प्रवीण भक्ताचे घरी ग, जय भक्ताचे घरी गोआलीस सोन्याच्या पावलानी, गोआलीस सोन्याच्या पावलानी गोय तुझ्या डोईवर येनी गो येनी गुलाब फुलाची गो, गुलाब फुलाची गो डोई वेणी फुलांची नि फुलं मोगऱ्या कल्यांची ग, मोगऱ्या कल्यांची फुलं मोगऱ्या कल्यांची ग, मोगऱ्या कल्यांची गो नाकी घातलीस मोतियाची न तू ग, नाकी घातलीस मोतियाची न तू, आय माझी गालात असली ग, गालात असली नायचा मुकुट सोनियाचा ग, मुकुट सोनियाचा, गोयचा मुकुट सोनियाचा ग, मुकुट सोनियाचा, गोयचे पाषाणी लाविला, गोयचे पाषाणी लाविला, गोयला माझ्या शोभुनिया गेला ग, शोभुनिया गेला, गोयला माझ्या शोभुनिया गेला ग, शोभुनिया गेला. गोगाली घातला शेवंतीचा रू ग, गली घातला शेवंतीचा रू, नगाली घातला गुलचरीचा रू ग, गुलचरीचा रू, नगाली घातला कमलाचा रू ग, कमलाचा रू. आय माऊलीचा
उदो उदो एकवीरा माते की माझ्या एकवीराईचा.
आय माऊलीचा आनंदाचा आय भवानीचा. छत्रपती शिवाजी महाराज की. अन आयचा कोमुरा रवी लाग, कोमुरा रवीला, आयचा कोमुरा रवी लाग, कोमुरा रवीला. आयचा कोमुरा रवी लाग, कोमुरा रवीला, आयचा कोमुरा रवी लाग, कोमुरा रवीला. हरविला कारल्याच्या डोंगरानु ग, हरविला कारल्याच्या डोंगरानु, हरविला कारल्याच्या डोंगरानु ग, हरविला कारल्याच्या डोंगरानु. अन आयच्या अंगोलीची वेलू ग, अंगोलीची वेलू, येल झाली आईचे पूजनाची ग, आईचे पूजनाची. आय तुझा पुजारी कोट गेला गो, आय तुझा पुजारी कोट गेला, आय तुझा पुजारी कोट गेला गो, आय तुझा पुजारी कोट गेला. तो गेला पावन तल्याला ग औंधाचे पाण्याला, तो गेला पावन तल्याला ग औंधाचे पाण्याला. आय तुला पाणी का घेऊन आलं गो, आय तुला पाणी का घेऊन आलं, आय तुला पाणी का घेऊन आलं ग, आय तुला पाणी का घेऊन आलं. आईच्या अंगोलीची रेणू ग, अंगोलीची रेणू, आईच्या अंगोलीची रेणू ग, अंगोलीची रेणू. नायली कांब्याच्या बाजारा वायची न तू का सांडली ग, नायची न तू का सांडली ग, न तू का सांडली, आईची न तू का सांडली ग, न तू का सांडली. आईला माझ्या चिंता न पडली ग, चिंता न पडली, आईला माझ्या चिंता न पडली ग, चिंता न पडली. न बोलावा प्रवीण बंदवाला, न बोलावा जय बंदवाला, तो आईची न तू का शोधाया ग, न तू का शोधाया, आईची न तू का शोधाया ग, न तू का शोधाया, आईची न तू का शोधाया ग, न तू का शोधाया. आई माझ्या नाकाच्या बरोबरी ग, नाकाच्या बरोबरी, आईला शोभुनिया गेली ग, शोभुनिया गेली, आईला शोभुनिया गेली ग, शोभुनिया गेली. नाही माझी नाचाया लागली, गोय माझी केलाया लागली ग, नाही माझी डोलाया लागली ग, आय माझी डोलाया लागली ग, आई माझी फिरत्या रानाची ग फिरत्या उन्हाची. आई माझी फिरत्या रानाची ग फिरत्या उन्हाची.